नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लहान मुलांसाठी ट्राय करणार आहोत मस्तपैकी पोटॅटो रोल्स. जसं की बटाटे शक्यतो मुलं खात नाही, तर या पद्धतीने तरी नक्कीच खातील आणि सॉससोबत खायला खूपच टेस्टी लागतात. चला तर मग ट्राय करूया. अगोदर मी घेतलेला आहे दोन वाटी मैदा, त्यानंतर कलोंजी, त्यानंतर थोडंसं जिरे आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. ओवा पण तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. हे सगळं जे आहे ते जे कोरडं मिश्रण आहे ते मिश्रण मिक्स करायचं आहे व त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकून परत त्याला व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. त्याच्या अशा गाठी होता कामा नये. जर चमच्याने जमलं नाही तर तुम्ही हाताने करू शकता. अशा प्रकारे म्हणजे की काय आहे, त्याच्या गाठी तशाच राहणार नाही. सो आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बघू शकता. आता आपल्याला यात ॲड करायचं आहे थोडंसं पाणी, जसं आपल्याला कणिक मळायचे आहे. सो आता मी याच्या व्यवस्थितरित्या कणिक मळून घेत आहे आणि कणिक ही जास्त घट्टही मळायची नाही आणि जास्त मऊसरही पातळही मळायची नाही. मस्तपैकी थोडीशी जशी आपण पोळ्यांची कणिक असते तशीच मळायची आहे मीडियममध्ये. ओके, अशा प्रकारे आपलं थोडं थोडं पाणी ॲड करून कणिक मळून झालेली आहे. सो तुम्ही बघू शकता, याला परत एक मी तेलाचा थोडासा हात लावते आहे की जेणेकरून आपलं पीठ ते आणखी मऊ होईल आणि त्याला एक ते दोन मिनटं आपण असं मुठा देऊन घ्यायचे आहेत. सो आता हे अगदी मऊसूद झालेलं आहे, छान मस्त रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावर पाच ते दहा मिनटं एक कपडा झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे याची तयारी करूयात. आता मी घेतलेले आहेत चार मीडियम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. ते चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत व्यवस्थितरित्या. आता हे अगदी मऊसूद शिजलेले, त्यामुळे हे इझिली स्मॅश होत आहेत. त्यामुळे तुम्ही पण जास्तीत जास्त शिजलेलेच बटाटे घ्या. त्यानंतर याच्यामध्ये दोन हिरवी मिरची बारीक कट केलेली, त्यानंतर थोडासा चाट मसाला ॲड केला आहे, त्यानंतर थोडी आमचूर पावडर टाकलेली आहे, त्यानंतर जिरा पावडर टाकलेली आहे थोडी आणि आपलं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पावडर टाकलेली आहे, त्यानंतर थोडा गरम मसाला ॲड केला आहे आणि कसुरी मेथी ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे फ्रेश कोथिंबीर असते तर ती कोथिंबीर पण बारीक चिरून टाकलेली आहे. आता हे सगळं जे काही आहे ते व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये थोडंसं टेस्ट येण्यासाठी ब्रेडचा चुरा टाकते आहे. जसं की आपले ब्राऊन ब्रेड असतात किंवा जर ब्राऊन ब्रेड अवेलेबल नसेल तर आपला साधा ब्रेड असतो तोही आपण छान असा तव्यावर भाजून घ्यायचा आणि त्याला थोडं गार झाल्यावरती तो असा कडक होतो, ते मिक्सरमधून क फिरवून घ्यायचं की आपला ब्रेडचा चुरा तयार होतो. जर ब्राऊन ब्रेड म्हणजे महाग असतो, कोणाला आणायला शक्य होत नसेल तर अशा प्रकारे अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, थोडंसं जे मिश्रण आहे त्याचा आपल्याला असं गोल गोळा तयार करायचा आहे आणि त्याला थोडंसं म्हणजे ओव्हल शेपमध्ये आकार द्यायचा आहे, अंडाकृती. सो असे मी अगोदर गोळे करून घेतलेले आहेत, रेडी झालेले आहेत. आणि आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आणि ते मिक्स पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे हे मी व्यवस्थितरित्या मिक्स करून घेत आहे. सो ह्याची कन्सिस्टन्सी जास्त पतलं ठेवायचं नाही आणि जास्त गाढही नाही. आता आपला इकडे रेडी झालेला आहे. आपला डो खूप छान असा मऊसूद झालेला आहे. ह्याला पुन्हा थोडंसं मी मऊ करून घेत आहे, हाताने मळून घ्यायचं आहे. आता आपण असे याचे दोन पार्ट करायचे आहेत. सो असं व्यवस्थितरित्या पहिला एक पार्ट घ्यायचा, तो व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. ओके, आता याला जे काय आहे याला हलक्या हाताने लाटायचं आहे, जसं आपण मैद्याची पोळी लाटतो तसंच. आता हे लाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याला काय करायचं आहे, असं म्हणजे कट करून घ्यायचं आहे. चारही साईडने व्यवस्थित कट केलेला आहे व मी हे एक गोळा ठेवून अशा प्रकारे हे साईडचं कट करायचं. आता याच्यामध्ये आपले तीन रोल्स तयार होतील. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे याचा वळकुटे आपण करून घ्यायचे आहेत. सो आता हे व्यवस्थित एकामागे एक आपल्याला अशी वाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला रोल तयार होणार आहे. आणि याच्यामध्ये हवा भरू द्यायची नाही आहे, असं दाबून दाबून याला व्यवस्थितरित्या वळकुटे मारायचे आहे. सो अशा प्रकारे आपलं हे असे एकामागून एक एकामागून एक सगळे रोल्स तयार करून घ्यायचे आहेत. सो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये फक्त हवा घुस घुसली नाही पाहिजे. आणि लास्टला आपलं जे कॉर्नफ्लॉवर मिक्स आहे ते लावायचं आहे चिपकवण्यासाठी, की जेणेकरून आपलं रोल आहे ते सुटणार नाही आणि तेलात आपलं मिश्रण पसरणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे हे सगळे जे काय आहे ते रोल्स तयार करून घेतलेले आहेत मी. आणि साईडला आपण तेल तापत ठेवायचं आहे फ्राय पॅनमध्ये, थोडा उथळ पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तेल तापलं की नाही ते चेक करायचं आहे. अशा प्रकारे सगळे रोल्स आपण तयार करून घ्यायचे आहे, छानपैकी तळून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. आणि याला मस्तपैकी असं ब्राउनिश कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. सो आता तुम्ही बघू शकता याला हलक्या हाताने आपण याला उलटपालट करायचं आहे, जेणेकरून आपले रोल्स चमचा वगैरे लागून काही फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सो आता आपला हा रोल्स जे आहे ते हळूहळू छान असे लालसर होत आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता अशा प्रकारे हे रोल्स आहेत ते आपण काढून घ्यायचे आहेत. सुंदर असे आपले हे टेस्टी असे रोल्स तयार झालेले आहेत मुलांसाठी. तुम्हीही घरी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनल लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.